शहापूर तालुक्यातील अतिदुर्गम आदिवासी भाग म्हणून तांबटमाळ येथे मुंबई येथील सिने कलाकार वंदना पाटील यांनी वाढदिवसाचे औचित्य साधत पूर्णतः आदिवासी जिल्हा परिषद शाळा तांबडमाळ येथील पहिली ते पाचवी शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसोबत स्वतःचा वाढदिवस साजरा केला. विद्यार्थ्यांबाबतचे प्रेम, स्वतःच्या लहानपणीच्या आठवणींना उजाळा देत विद्यार्थ्यांचे मने जिंकले. विद्यार्थ्यांसोबत केक कापून विद्यार्थ्यांना वह्या, कंपासपेटी, अंकलिपी, पाण्याची बॉटल आणि खाऊचे वाटप करत आपला वाढदिवस आनंदाने साजरा केला. सदर कार्यक्रम उद्योजक दानशूर व्यक्तिमत्व चंद्रकांत म्हात्रे, दिव्यांग मित्र स्वराज्य रक्षक संघटना शहापूर अध्यक्ष भालचंद्र शिर्के, विश्वजा बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विश्वजित घावट, तांबटमाळ अंगणवाडी सेविका पवार मॅडम, व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष तसेच मदतनीस आणि स्वयंसेवक उपस्थित होते. ज्यांच्या संपर्कातून सदर शाळेत कार्यक्रम झाला ते समाजकार्य करणारे विश्वजित घायवट यांचे आभार उद्योजक चंद्रकांत म्हात्रे यांनी आपल्या शब्दात व्यक्त केले. News reporter Deepak Chande, Mashal news network.
चला बाबा, बाबू पुढे, बाबू पुढे, बाबू पुढे, बाबू पुढे.
नाही फुटणार, नाही.
हा, ऐका.
फुलाचं भाषण नाही. हे.